राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत तसेच आहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज किती सुधारणा झालेली आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज सहाशे त्रेपन्न वाहनांमधून आज नवीन कांद्याचे आवक ही आली होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे जास्तीत जास्त नवीन लाल कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. मित्रांनो लासलगाव येथे आज किलो मागे सरासरी भावामध्ये दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे चार हजार क्विंटलची नवीन कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे नवीन कांदे विकलेले आहेत. पिंपळगाव बसवंत येथेही कांद्याच्या भावामध्ये किलो मागे दोन रुपयांची सुधारणा आज बाजारभावामध्ये झालेली आहे. तर नगर येथे आज त्र्याण्णव हजार आठशे एकोणऐंशी कांदा गोण्यांची आवक आली होती. यामध्ये जुन्या कांद्याच्या फक्त दोनशे सत्याहत्तर गोण्यांची आवक होती. जुने कांदे एक हजार पाचशे रुपयापासून पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर जास्तीत जास्त दहा कांदा गोण्यांना सहा हजार दोनशे रुपये क्विंटलला बाजारभाव जुन्या कांद्याला आज नगर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो लाल कांद्याची त्र्याण्णव हजार सहाशे दोन गोण्यांची आवक आज आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त चौतीस कांदा गोण्यांना सहा हजार रुपये क्विंटलला बाजारभाव नवीन कांद्याला आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो नगर येथे आज नवीन कांद्याच्या भावामध्ये किलो मागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर सोलापूर येथे आज दोनशे नव्वदपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. डबल पत्ती नवीन सुपर कांदे सहा हजार रुपयापासून सहा हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर त्या खालोखाल मोठे साईज कांदे पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे चार हजार पाचशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार तीनशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार आठशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर जुने कांदे सात हजार रुपयापासून आठ हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.